महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
राष्ट्रवादी ajitpawar पक्षाच्या मदतीशिवाय महापालिकेत सत्ता स्थापन होणार नाही, माजी महापौर यांचे सूचक वक्तव्य. प्रभाग क्रमांक 4 मधील राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचे उमेदवार आणि पुरस्कृत अपक्ष उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या अधिकृत पक्षाच्या उमेदवारांनी प्रचाराला शुभारंभ केला आहे. त्यामध्ये आज प्रभाग क्रमांक 4 मधील राष्ट्रवादी पक्षाचे सिद्धी सचिन पिसे, रेखाताई अविनाश भगत, शिशिर शरद जाधव, राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार शैलेश दादा देशपांडे यांनी निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. राष्ट्रवादीचे नेते किशोरदादा जामदार यांच्या हस्ते श्री अंबाबाई मंदिर येथे श्रीफळ वाढवून सर्व उमेदवारांनी आशीर्वाद घेतला. त्यानंतर चारही उमेदवारांनी प्रभागातील विविध भागात जोरदार शक्ती प्रदर्शन करून पदयात्रा काढली होती. राष्ट्रवादीचे नेते माजी महापौर किशोरदादा जामदार, ज्येष्ठ नेते अनिल भाऊ कुलकर्णी, सचिन पिसे, शरद जाधव, अविनाश भगत, प्रदीप कांबळे, लक्ष्मण बापू शिंदे, अंकुश कोळेकर यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SANGLI महापालिकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाला घेतल्याशिवाय सत्ता स्थापन होणार नाही, असे सूचक वक्तव्य किशोरदादा जामदार यांनी केले आहे. तसेच राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार शैलेशदादा देशपांडे यांनी सर्व उमेदवार हे जनसामान्यातील तळागाळातील असून प्रभाग 4 मधील सर्व मतदार यांच्या पाठीशी असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. या पदयात्रेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महापालिकेची 25-26ची इलेक्शन लागलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे मिरज शहरामध्ये 17 जागा लढवल्या जाणार आहेत. त्यापैकी ह्या प्रभाग 4मधील हे 4 उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्याशिवाय महापालिकेत कुणाची सत्ता येऊ शकणार नाही आमच्या मदतीशिवाय, याची आम्हाला खात्री आहे. आणि प्रभाग 4च्या प्रचाराची सुरुवात आत्ता या ठिकाणी केलेला आहे. चालू केलेला आता जाताना कळणार प्रचाराला काय आज हेच येणार आहे. 100% मतदान आम्हालाच आहे अशा भ्रमात आम्ही राहणार नाही. तळागाळात जाऊन राष्ट्रवादी अजित गटाचे कार्यकर्ते काम करणार आहेत आणि इथं प्रभाग 4मध्ये एक सक्षम असं पॅनल दिलेलं आहे, त्यामुळे विजयाची खात्री 101% आहे. राष्ट्रवादीचे तर ते आमदार आहेत, त्यांना का संपूर्ण SANGLI मिरज कुपवाड शहर सांभाळायचं आहे, एकाच दुसऱ्या प्रभागात येण्याची त्यांना गरज नाही आहे, त्यांची मोठी जबाबदारी आहे.
पवार गटाचे प्रभाग क्रमांक 4मधील या ठिकाणी आज आमच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आमच्या पॅनलचे, आमच्या पक्षाचे मिरज शहराचे नेते माननीय किशोरदादा जामदार यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आम्ही 4 उमेदवारांचा तुमच्यासमोर आलेलो आहोत. त्यांचा सर्वप्रथम मी परिचय करून देतो. प्रभाग क्रमांक 4 अ मधून सौ सिद्धिताई सचिन पिसे या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक 4 ब मधून सौ रेखाताई भगत या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक 4मधून क प्रवर्गातून शिशिर शरददादा जाधव हे आमचे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक 4 डमधून मी स्वतः शैलेश सतीश देशपांडे हा उमेदवार म्हणून आपल्यासमोर येत आहे. आज जर तुम्ही नजर टाकली तर आमच्या पॅनलवर एकंदरीत जर बघितलं तर कुठलाही प्रस्थापित नेता आमच्या पॅनलनं या ठिकाणी उमेदवार म्हणून जनतेपुढे आणलेला नाही. अनेक नवीन चेहरे आणण्याची भाषा लोकांनी केली, परंतु आमच्यापैकी कोणी उमेदवार प्रस्थापित नाही, कोणी उमेदवार कुठल्याही पदावर यापूर्वी काम केलेलं नाही. त्यामुळं एक नवीन चेहरा कोरी पाठी घेऊन आम्ही तुमच्यापुढं आलेलो आहे. म्हणजे लोकांच्या निवडणूक आल्या की अनेक अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षांना सामोरं जात असताना वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या स्तरात काम करणारे वेगवेगळ्या भागातले उमेदवार देऊन प्रभागाचा पूर्णपणे समतोल साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या पक्ष नेतृत्वाने केलेला आहे आणि या पक्ष नेतृत्वाने जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ ठरवू आणि त्यानुसार पक्ष सांगेल त्याप्रमाणे, आमचे नेते सांगतील त्याप्रमाणे पुढील वाटचाल करून ह्याच्यामध्ये आम्ही जनतेच्या सेवेसाठी जास्तीत जास्त हातभार लावण्याचा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि लोकांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा असं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन आणि विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.